आज आपण झणझणीत आणि चटकदार Ambadichi Chutney किंवा आंबाडीचा ठेचा बनवणार आहोत. फक्त यावरती तेल घालून हे भाकरीसोबत खाल्लात तर हे खूपच मस्त लागतं. हा करायला अगदी सोपा आहे, सोबतच हा आठवडाभर टिकतो. हाय फ्रेंड्स, मी आहे कोमल आणि स्वागत आहे तुमचं Gresika Spices. चला तर मग सुरू करूया. आता अंबाडीची भाजी बनवण्यासाठी मी इथे एक जुडी आंबाडीची पानं घेतलेली आहेत. ही पानं मी स्वच्छ धुवून निथळून घेतलेत. आंबाडीची पानं ही दिसायला अशी टोकदार असतात. आणि एक म्हणजे आंबाडीची भाजी निवडताना याची फक्त पाने घ्या, देठ घेऊ नका, ते थोडे जास्त चिवट असतात. आता चटणी बनवायला घेऊया. यासाठी कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतले. तेल थोडं जास्तच घ्यायचं. आता तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालायचं अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे छान फुलू द्यायचे. मग पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि एक सहा ते सात हिरवी मिरची. मिरची जरा जास्त तिखट असलेली घ्या, म्हणजे चटणी छान तिखट आंबट अशी होईल. आता हे तेलामध्ये छान याच्यावरती डाग पडूपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे मिरची भाजलेली आहे. आता यावरती भाजी घालून घेऊया. भाजी छान भाजल्यानंतर भाजीचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे भाजीमध्ये लगेचच मीठ घालायचं नाहीये. एक दोन तीन मिनिटं परतायचं आणि मग भाजीमध्ये मीठ घालायचं. भाजी परतताना भाजीतलं पाणी आटल्यानंतर मग भाजीमध्ये मीठ घालायचं. तर यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. मीठ घातल्यानंतर एक मिनिटभर छान मिक्स करून घ्यायचं आणि मग गॅस बंद करायचा. आता हे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे मी ह्या प्लेटमध्ये ही चटणी काढून घेतलेली आहे. आता ही थंड होण्यासाठी ठेवूया. चटणी पूर्ण थंड झालेली आहे. आता हे मिक्सरच्या जारमध्ये घालायचं. आता मिक्सरमध्ये फक्त एकदाच हे फिरवून घ्यायचं, एकदम बारीक करायचं नाही. हे पहा, अशा प्रकारे मोठं मोठंच ठेवायचं आहे. तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता तुम्ही ही चटणी खायला घेताना यावरती अशा प्रकारे शेंगदाण्याचा कूट घालायचा. मी इथे यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचा कूट घातलाय आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. चटणी आठवडाभर टिकण्यासाठी यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालू नका. ज्यावेळी तुम्हाला खायचं आहे त्यावेळी मिक्स करून खाल्लात तरी चालतं. तर अशी ही आपली चटकदार, थोडीशी आंबट आणि तिखट अशी Ambadichi Chutney किंवा आंबाडीचा ठेचा तयार झालेला आहे. भाकरीसोबत हा ठेचा खूपच मस्त लागतो. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करून चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. ओके, आता भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.